Rahul Gandhi यांच्या Chandwad मधील सभास्थळी माजी आमदार Jpgavit यांना पोलीस आणि राहुल गांधींच्या सुरक्षा रक्षकांकडून धक्काबुक्की झाली आहे. स्टेजच्या मागच्या बाजूने VIP प्रवेशद्वारातून व्यासपीठावर जात असताना पोलिसांनी त्यांची अडवणूक केली आणि गावित यांना अडवल्यानं तिथे काही वेळ गोंधळ निर्माण झालेला होता. अधिकचे अपडेट जाणून घेऊ, मुकुल कुलकर्णी आपल्यासोबत आहे. मुकुल, काय नेमकं घडलं?
दीपक, Chandwad च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भारत जोडो न्याय यात्रा आलेली आहे. इथे महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाचे नेते महाविकास आघाडीचे ते देखील उपस्थित आहेत. काल निफाडमध्ये जी सभा झालेली होती त्या निफाडच्या सभेला Jpgavit हे देखील उपस्थित होते. आजही भारत न्याय जोडो यात्रेला ते आलेले होते. मात्र व्यासपीठाच्या मागच्या बाजूने एंट्री करत असताना सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं. सुरुवातीला Jpgavit यांना त्यांनी पोलीस कर्मचारी आणि राहुल गांधी यांच्या सुरक्षा रक्षकांनी ओळखलं नाही. Jpgavit आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना आतमध्ये जाण्यासाठी मज्जाव केला आणि त्याच वेळेस हा गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर त्यांची ओळख सांगितली आणि नंतर त्यांना पुढे जाऊ दिलं. परंतु बराच 5 मिनिटं हा संपूर्ण इथे प्रकार घडला होता. त्यामुळे सुरक्षा रक्षक असल्यामुळे Jpgavit यांना त्यांच्याच साठी बोलवण्यात आलेल्या सभेपासून काही काळ वंचित राहावं लागलं, हे मात्र यामध्ये निदर्शनास आलंय.
मुकुल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.